अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
आणि ह्या काय आहेत? फळ. Very good. काय आहेत मग? फळ, भाज्या. मग यांचं आपल्याला काय करायचंय बरं? आता घरी मस्त बनवायचंय. कसं बोलली दीदी? बनवायचंय. मग आपण घरी स्वच्छ आपल्या घरी भाज्या आणल्या का, फळं आणले का, स्वच्छ धुवायचे. काय करायचे? स्वच्छ धुवायचे. बोला सगळ्यांनी, स्वच्छ धुवायचे. आपण क्रिया शिकलो ना धुवायच्या? हा, व्हेरी गुड. मग आता हे सगळे फळ धुवून झाले का काय करायचं? कापायची क्रिया करायची. काय करायची? कापायची क्रिया करायची. दीदी मागे उभी राहा. कापायची क्रिया करायची. काय करायची? कापायची क्रिया करायची. आणि हात हात बांधा. क्लॅप क्लॅप क्लॅप. बांधा आता हात. आणि मी बोलेल तसं आता गप्पा मारायच्या माझ्याशी. हा, मग फोन आला, बाजू दे.
टीचर, फोन आला, फोन आला.
मग कापायच्या भाज्या काय करायच्या? कापायच्या. आणि कापून झाल्यावर काय तयार करायचं आपल्याला?
भाजी.
कोशिंबीर तयार करायची. फळांची काय करायची?
कोथिंबीर.
कोशिंबीर. कोथिंबीर नाही, कोशिंबीर. हा, सॅलड तयार करायचं मस्तपैकी. मग सगळे फळ कापायचे, त्यांच्यामध्ये काय टाकायचं? दही टाकायचं, थोडस मीठ टाकायचं, हा थोडीशी चटणी टाकायची, कोथिंबीर टाकायची
थोडासा मीठ टाकायचं. कोथिंबीर टाकायची.
आणि कालवून घ्यायचं सगळं मस्त.
काढून घ्यायचं सगळं.
आणि काय करायचं? पोळी सोबत खायचं.
पोळी सोबत खायचं.
टीचरच्या मांडीवर काय करायचं?
पोळी सोबत.
बोला सगळ्यांनी, कोथिंबीर आवडेल का?
हो.
सॅलड आवडेल सगळ्यांना?
हो.
सगळेजण फोटो टाकाल मला?
हो.
व्हेरी गुड. मग तुमच्यासाठी टाळ्या उद्या. Very good. आता ह्या काय ते?
भाज्या.
भाज्या. व्हेरी गुड, बरोबर, भाज्या. मग या सगळ्या भाज्या पण काय करायच्या? धुवायच्या, कापायच्या.
धुवायच्या. कापायच्या.
त्यांच्यामध्ये काय काय टाकायचं मग सांगा बरं? काय टाकायचं?
टमाटर.
टमाटा. अजून काय टाकायचा? मीठ. अजून काय टाकायचं?
कोथिंबीर.
कोथिंबीर, बरोबर. अजून काय टाकायचं?
मिरच्या.
मिरची, बरोबर. असं सगळं टाकायचं, मस्त बारीक बारीक कापायचं सगळं आणि परत त्याला कालवायचं. आणि कच्ची कोथिंबीर खायची. कच्ची कशी खायची?
कच्ची.
शिजवायचं नाही तिला. काय करायचं?
कच्ची कोथिंबीर.
शिजवायचं नाही. आणि मम्मीची पोळी राहील ना, त्या पोळी सोबत खायचं. मग तुम्हाला बनवता येईल ना स्वतःला?
नाही.
फक्त काय करावं लागेल? कापताना हात कापला नाही जायला पाहिजे, हे की नाही? मग आपला स्वयंपाक बनवता येतो ना? मग बनवता येईल की नाही तुम्हाला? गॅस लावायचा नाही आपल्याला. मम्मी जर घरी नसली ना, मग तुम्हाला बनवता येईल मग, हे की नाही? फळं पण तुम्हाला कापता येतील, भाज्या पण कापता येतील, धुता येतील, त्यांच्यामध्ये चटणी मीठ टाकता येईल, हे की नाही? आणि पोळी सोबत भाकरी सोबत खाता येईल. हा, मग तुम्हाला काय करता आला मग? स्वयंपाक, हे की नाही? आनंद होईल की नाही तुमचं? आणि पोट पण भरेल की नाही?
मग तुमच्यासाठी आता बोला, शाबास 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 शाबास.